नमस्कार, मी सौ आशा प्रभाकर उपासने, अमरावती. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अशी मी आशा मी. आज मी एक गवळण सादर करते. पाण्या निघाली, पाण्या निघाली, पाण्या निघाली राधा गवळण, ऋणझुण वाजती पैंजण. पाण्या निघाली, पाण्या निघाली, पाण्या निघाली राधा गवळण, ऋणझुण वाजती पैंजण. पाणी असता पाण्या निघाली, पाणी असता पाण्या निघाली, वाळवंटी उभी राहिली, वाळवंटी उभी राहिली, टकमक टकमक पाहू लागली मोहन, ऋणझुण वाजती पैंजण. पाण्या निघाली, पाण्या निघाली, पाण्या निघाली राधा गवळण, ऋणझुण वाजती पैंजण. झुळ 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 वारा वाहे, झुळ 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 वारा वाहे, पदर डोईचा उडवून जाये, जवळची मोहन उभा आहे. जाणून ऋणझुण वाजती पैंजण. पाण्या निघाली, पाण्या निघाली, पाण्या निघाली राधा गवळण, ऋणझुण वाजती पैंजण. एका जनार्दनी पाण्या निघाली, एका जनार्दनी पाण्या निघाली, हरीच्या सन्निध उभी राहिली, हरी स्वरूपामध्ये तल्लीन झाली, झाली राधा गवळण, ऋणझुण वाजती पैंजण. पाण्या निघाली, पाण्या निघाली, पाण्या निघाली राधा गवळण, ऋणझुण वाजती पैंजण, ऋणझुण वाजती पैंजण, ऋणझुण वाजती पैंजण. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.